मग तू सांग, मी बरा आहे बोल. मला मी ओके झालो सांग.
ओके झालो मी.
मी मोहल्ले वाले लड़के घुस गए. बोलो जय Shriram. Guys, back to my channel. सकाळी बघा कोण दिसलंय मला. स्टॅना. स्टॅना कुछ बोलेगा? ओ क्या स्टाईल है भाई स्टॅना की, खूप दिवसानंतर. सो गाईज, मी बनवतो मस्तपैकी फ्रेंच फ्राईज. आणि इथं पाहू शकता माऊली आणि दक्ष भेंड खात होतं तिकडे आर्यन. तर चला, मस्तपैकी फ्रेंच फ्राईज बनवतो, तुम्हाला दाखवतो. इथं मस्त की पटॅटो क्लिक केलेत, कट केलेत आणि इथं मस्त तेल ठेवलं का गरम करत. चला सोडतो. राम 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 राम. ओके. बाबू आणि दादा गेले हॉस्पिटलला. बाबूची तब्येत खराब नाही, खराब आहे. बाबूला झाले काय होईल तरी परत मस्त आहे की मी जेवलो नाही तर हे आज उपवासच पकडा माझा. सो गायज, फायनली आपल्या इथे फ्रेंच फ्राय मसाला पेरी पेरी झालेली आहे. बाई, अशी कामं करायला लागते. बोलताना लग्न करा लवकर.
मी करू का काम?
नको, ते फुटेज गेलाय, नको एवढं फुट्या नाही माशी मारायला होता. तर गाईज, पाहू शकता इकडं फॅन फॉलोइंग बघा इकडं बघायला सायकल झाला ना. बरं बोलतो जय श्रीराम. माऊली बरं बोलतो ना जय श्रीराम.
जय श्रीराम.
सो गायज, मी चाललाय, प्रीत चाललाय आणि प्रेम चाललाय खेळायला. बघू जाता का पाचका होताय जाऊन. पोरं असेल तर बरं आहे, नाही तर गप्प बसायला लागेल तिकडे कोपऱ्यात. ये चल पटकन माझ्याकडं. सो गाईज, आज आमचे कोच आहे अनिल, अनिल जाधव प्लस माऊली आहे, बारके पण आहे. बाई, बॅट आणि गार्ड भेटलाय, बाकी काय मला माहीत नाही. मी प्रॅक्टिसला येत नाही जास्त, एकच दिवस आलतो. हा काय काय बोलतो बारके, तू खेळतोय? तुला येतो खेळता? सो गाईज, बारक्यानी माऊलीनी आजच उपस्थित नोंदवले इथं. बारक्या, पाणी आणलं का प्यायला आपल्याला? आणलाय, ओके.
केली चालू.
नाही, नको करू.
काय चालू? हो.
आता मोठी व्हिडिओ केले साजन काका, मोठी व्हिडिओ केलेली आहे. साजन काका लय मोठी व्हिडिओ केले, 50 वर आले.
मित्रांनो, घाम निघाला. बॉलिंग टाकून पण खेळून खेळून पण घाम. प्रॅक्टिस वगैरे करून झाले आणि खूप चांगली प्रॅक्टिस झाली आज सेकंड डेला. भाई, खूप जाम कमी बॉल होकलो आणि पटापट मारतो भाई. नजर आहे भाई माझी बॉलावरती. सो काय विषय नाही. आणि काही का आपले जे सबस्क्रायबर खरंच खूप कट्टर आहेत आणि खूप जण असे विचारतात, खूप प्रेम लावतात की माझ्या भावाचे पण काही मित्र आहेत कंपनीमधले, ते पण विचारतात तो साजन काय करतो. आज भेटलो, बोलतच असं व्हिडिओ का नाही टाकत, व्हिडिओ का नाही टाकत. सो परत एकदा आपली पब्लिक जागे झाले, <laughs> मी पण जागा झाले. मी पण झोपलेलो खरं म्हणजे मी मेन. सो परत एकदा जागा आले भावाला आणि परत एकदा आपले व्हिडिओ ट्रेंडिंगला चाललेत भाई. भाई चांगले वाढत चाललेत. सो खरंच thank you so much. थोडासा करायला भाई काय बरं वाटतं ना. थोडासा प्रेशर होता पैशा विषयाचा, म्हणून थोडाफार कामांच्या मध्ये जास्त लक्ष देत होतो. सो आता चांगले, देवाची कृपा, तुमची कृपा. Thank you all. आता डेली व्हिडिओ 4 वाजता येतील इव्हनिंगला.
साजन कोडे काही असमाने.
हा, तेच बघायला लागला. मग तू कुठे गेलता? तू गेलता कुठं सांग, मग मी तुला दाखवून घे.
टायची इथं सगळं खायला.
नाही, तू गाडी घेऊन कुठे गेलता गाडीने घुम?
सगळं गाड्या
तुझा ताप गेला? डॉक्टर काही गेलता का ना सांग.
नाही.
का हो ताप तो ताप आहे तो डॉक्टर कडनं काय ना गेला?
मागल्या तर तू आतून आला मागल्या.
मी आलेलो, लॉक होता दाराला. सो गाईज, पप्पाने शेंगा उघडलेल्या मी आणल्या मस्त की मला जाम भूक लागलेली, कारण का जेवण होता बनवला. जोरात बोलतो, हळूच बोलतो. तू औषध खाल्ला काय? औषध पेला ना डॉक्टरकडचा? भांडण भांडण बारकी आहे का? जाम भारी बारक्या ठिकाण का बाय बाजला आता डेंजर रे बारकी. मस्त आहे, जाम भारी. मग का सांगला?
73 रनों की जरूरत है विश्वजीत ठाकुर के सामने. बड़े मंच का बड़ा के बल्लेबाज जो अच्छे खेले थे के सामने.
आणि खास
Super trophy guys, super trophy. Vada pav खा रहे हैं हम इधर लोग. आणि जादव potato potato. Match time guys, match time, match time guys.
एक चेंडू 10 धावा. ओमकार पाटील मिड विकेट चेंडू मारतोय.
So guys, thanks for watching, bye bye. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं बघायला भेटणार आहे. सो कनिष फुल टाईम भेटणार आहे आणि आम्ही शेतावरती जाणार, खूप मजा करणार, चिकन वगैरे करणार आहे, तर तुम्हाला बघायला भेटेल. Bye bye.